नमस्कार, आपण पाहता अकोला न्यूज. पाहूया आजची ठळक बातमी. अमरावती जिल्ह्यातील नाचोना तालुका दर्यापूर मध्ये जुन्या वैमान्यातून कट रचून घडून आणले हत्याकांड. आरोपी चंदन गुजर अवैध धंदे करून गावामध्ये गावगुंडगिरी करत होता. नाचोना गावामध्ये मातंग समाजाच एकच घर असल्यामुळे व जुन्या वादामुळे नेहमी चंदन गुजर व अंभोरे परिवारास वाद चालू असायचे. दिनांक वीस डिसेंबर दोन हजार तेवीस शिल्लक कारणावरून वाद होऊन चंदन गुजर त्यांचे पिता व पत्नी यांनी संपूर्ण अंभोरे कुटुंब संपवायचा कट रचून चंदन गुजर यांच्या पिताने कुऱ्हाडीने वार करून व चंदन गुजर यांनी चार चाकी गाडी अंभोरे परिवारावर चढवली. अंभोरे परिवारातील दोन व्यक्ती जागीच ठार केले. यामध्ये चंदन गुजर यांचे आजी भांडण सोडविण्यास गेली असल्यास त्या सुद्धा जागीच ठार झाल्या. गावकरी मंडळींना समजण्याच्या आताच संपूर्ण प्रकार घडून गेला होता. अंभोरे परिवार मातंग समाजाचा असल्यामुळे संपूर्ण बातमी महाराष्ट्रभर पसरली व मातंग समाजाचे नेते मंडळींनी घटनास्थळाला भेटी व अंभोरे परिवारास पुनर्वसन आणि आरोपीला कठोरात कठोर शिक्षा व्हावी करिता मातंग समाजाच्या वेगवेगळ्या संघटनांनी शासनाला मागणी केली आहे. अकोला जिल्ह्यातील मातंग समाजाचे कार्यकर्ते माननीय वामनरावजी भिसे साहेब, प्रकाशजी दांडगे, गजानन भाऊ दांडगे, योगेशजी सोनवणे, सौ सुनंदाताई चांदणे, गणेश भाऊ सपकाळ, नानाभाऊ सदनाशिव, भास्कर अंभोरे, Gangadhar सावळे, अविनाश भाऊ जाधव, सुनील अवचार, विनोद लोखंडे, आशिष कांबळे पीडित कुटुंबियांना भेट देऊन आरोपीला कठोरात कठोर फाशीची शिक्षा देण्यात यावी, पीडित कुटुंबियांना त्वरित दहा लक्ष रुपये निधी देण्यात यावा व पीडित कुटुंबियांचं पुनर्वसन करण्यात यावे, अशा प्रकारचे निवेदन महाराष्ट्र शासनाला देण्यात आले. आपण पाहता अकोला न्यूज. पूर्ण.
मारायला तलवार. तर माझा भासा म्हणे हे काही तू म्हणे बाबू चाकू फाकूचा धवसा काही देऊ नको म्हणे, ते नेहमीच आहे म्हणे हे म्हणे. तर मग असं म्हटल्याबरोबर आम्ही सगळं मग ते भांडण मोडलं. आम्ही जाऊ द्या जाऊ द्या, आम्ही आरवलं आमच्या लेकराले. तर मग आम्ही आमच्या घराने गेलो होतो. तर माझी ननद आणि माझा नंद तिथं उभा होता का हे लेकरं घरात गेले पाहिजे बा, मग आम्ही त्याच्या मागे जातो. तर त्याचा बाप आला कुऱ्हाड घेऊन, आणि कुऱ्हाड घेऊन एकदम आला आणि डायरेक्ट एकदम माझ्या नंदाच्या डोक्यावर मारली. हो कुऱ्हाड. माझी नंदई तसेच खाली पडले. मग आम्ही त्याले पाहून पाहून राहिलो. त्यांना रिटर्न गाडीत बसला आणि गाडी एकदम डायरेक्ट इकून आणली, अशी त्याच्या अंगावर नेली. त्याच्या अंगावर नेली. दोन मिनिटाच्या अंदर त्यांना गाडी अजून रिटर्न आणली तर अजूनही त्याच्या अंगावर आली. तर ते समोरची बाई जी तिकडल्या घरावरली ती बाई आहे की नाही, ती त्यांना पाहायला येऊन राहिली होती, तर तेही बाईली त्यानं उडवलं. एवढं काही सगळं काही पाहिलं मी सर.
तुम्ही ज्या तुम्ही ते त्या दिवशी तुम्ही होत्या.
काही काही करू शकत नाही. माझ्या पोलीस स्टेशन खल्लार बांधलेला आहे, माझ्या खिशात हात ती असे नेहमी म्हणत होता तो.
बरोबर आहे ना? हो हो बरोबर बरोबर आहे, एकदम बरोबर.
पण आम्ही त्याच्यामुळे आमच्या मागं कोणी नव्हतं, आम्ही गरीब लोक आहो, फळे बांधून खाणारे खाणारे होतो.
हा, बरोबर बरोबर.
तर आम्हाला जशी त्याची धवस होती, जशी आम्ही भेव त्याच्या दबावामध्ये धसत होती आम्हाला.
दहशत होती त्याची इथं. बरं, या गावामध्ये कोणीच हटकत नव्हतं का त्याला काही?
नाही, त्याला कोणीच हटकत नव्हतं, कोणीच बोलायला तयार नाही.
कोणीच बोलायला तयार नाही, पोलीस पाटील नाही, सरपंच नाही,
त्याचा
नाही नाही नाही, कोणीच
काहीच नाही.
त्याचा त्याचा मित्र परिवार हा पिणारा,
हा.
पिणार त्याला कोणीच हटकत नव्हतं त्याला, म्हणून तेवढी हाई पावली होती.
ते काय त्याला सोय सोय होय त्याची तिथे. हा.
सरपंच गिरपंचानं काही नाही म्हटलं का?
सरपंच सरपंच गिरपंचाने काही म्हटलं नाही सर आमच्या
बोलायला गेले ना तुम्हाला.
पोलीस पाटील होते.
समोर. नाही.
त्याच्या फ्लेवरचे आहेत का ते सर्व?
हा,
तंटमुक्ती अध्यक्ष.
त्याच्या फ्लेवरचे आहे काय?
आता असतील म्हणूनच असतील काहीतरी.
त्याच्या दबावात असतील कदाचित, होऊ शकतो.